विधानसभा निवडणूक महायुती एकत्र लढणार की नाही याबाबत शंका असल्याचं मोठं विधान अजित पवार गटाचे आमदार Amol Mitkari यांनी केलंय. पंचावन्न जागा कमी असून गेल्या निवडणुकीप्रमाणेच आम्हाला ऐंशी ते शंभर जागा या सन्मानजनकरित्या मिळाव्यात असं मिटकरी म्हणालेले आहेत. त्यामुळे विधानसभा निवडणूक आता महायुती एकत्र लढणार की नाही अशा शंका येऊ लागलेल्या आहेत. अमोल मिटकरींनी हे मोठं विधान केलेलं आहे. अजित पवार गटाचे आमदार आहेत Amol Mitkari आणि यांनी पंचावन्न जागा कमी आहेत आणि गेल्या निवडणुकीप्रमाणे आम्हाला ऐंशी ते शंभर जागा या सन्मानजनकरित्या मिळाव्यात अशी मागणी केलेली आहे.
मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष किती जागा लढेल यावरही प्रश्नचिन्ह आहे. त्याच्यामुळे पुढे आता एकत्र लढणार आहोत की विभक्त लढणार याबद्दल सर्वात मोठी साशंकता आहे. पण जर अशी वेळ आली की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेपैकी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आज त्रेचाळीस आमदार आहेत, म्हणजे पत्रकारांच्या अनुषंगाने बोलतोय, आणि दोन आमदार अपक्ष आहेत, म्हणजे अशी पंचेचाळीस आमदारांची संख्या आहे. म्हणजे ऑलरेडी आमचे पंचेचाळीस मतदारसंघ तयार आहेत आणि जर पंचावन्नच मतदारसंघ आम्हाला भेटले तर आम्हाला ते आमच्या अपेक्षेपेक्षा फार कमी असतील. त्याच्यामुळे आमचा प्रयत्न असा आहे, जे भुजबळ साहेबांनी मागच्या वेळेस मागितलं होतं की ऐंशी ते शंभर जागा लढवायच्या, आणि आमची मागणी सुद्धा महायुतीमध्ये तशीच आहे.
Zee twenty-four Taas.